गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवात केलेली आहे मी चहाबरोबर. तर आजचा ब्लॉग मी कशा पद्धतीने करेन ते तुमच्याबरोबरच जसं आहे तसं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मस्त इथे चहा ठेवायला घेतलेला आहे, चहा पावडर घातली आणि मग साखर ॲड केलेली आहे. तर चहा मस्त उकळून देणार आहे. तर हा असा आमचा सकाळचा दिन म्हणजे दिवस चालू होतो, तर हा तुमच्याबरोबर शेअर करते. चहा मस्त छान झालेला आहे, बघू शकता फ्रेंड्स, छान असा उकळून घेतलेला आहे चहा. आता थोड्या वेळात मी करते गॅस बंद आणि मस्त चहा वगैरे घेतो आम्ही सगळे. आणि आंघोळ्या वगैरे आमच्या सगळ्यांच्या झालेल्या आहेत तयार. तर आता चहा झालेला आहे रेडी. आणि फ्रेंड्स, तर आता मी रेडी वगैरे होऊन निघालेली आहे, थोडंसं बाहेर जायचं आहे. तर चला आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर मी बाहेरचा प्रवास दाखवते. प्रवास म्हणजे आमचा कल्याणमध्येच तर निघालेले आहे. मी आहे, माझी बहीण आहे. थोडंसं बाहेर सकाळीच काम होतं, म्हणजे वाजलेले आहेत नऊ साडेआठ. आणि हे आहे आमचा खडकपाडा एरिया, तर तो तुम तुमच्याबरोबर शेअर करते. सिग्नल लागलेला होता, तर आत्ता सिग्नल निघालेला आहे आणि आत्ता निघालेलो आहोत आम्ही कल्याणला. तर फुल मार्केटला आलेलो होतो इथे. फुल का फुल मार्केट म्हणजे आमचं कल्याणचं फुल मार्केट. तर इथे बघा, बघू शकता तुम्ही, इथे भरपूर प्रकारचे हार, वेण्या, फुलं, फ्रूट पण असतात इथे, भरपूर काय काय असतं इथे. तर हे बघा, आणि खूप मोठं होतं. तर हळूहळू तिथे कसं इथे पण कन्स्ट्रक्शनचे कामं चालू झालेली आहेत, तर त्याच्यामुळे हे सगळं आता इथे कमी करत घेतलेलं आहे. दुसरीकडे त्यांना ते फुलांचा मार्केट खोलायला दिलेला आहे. मस्त अशा वेण्या आहेत, फुलं आहेत, विविध प्रकारचे हार तर अप्रतिम आहेत, सुंदर असे हार आहेत, बघू शकता. तर कसं वाटतं तुम्हाला आमचं इकडचा फुल मार्केट, कल्याणमधला फुल मार्केट? म्हणजे आमच्या इथे पूर्ण लोकं जी असेल फेस्टिवलला इकडनंच येतात, इकडनंच फुलं हारं नेतात. तर त्याच्यानंतर निघालो, मग आता निघालो इथं दुर्गाडी किल्ल्याला. तर हे बघा, समोरच दिसतो हा ब्रिज, इकडनं जातो आपण भिवंडीला या ब्रिजवरून. आणि हे तबेले आहेत ना, या तबेल्यातनं इथं सगळं बारा वाजल्यापासून दूध आपल्याला मिळतं तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. तर असं वाटलं चला. आणि पुढे आहे तबेला चाय, तेही तुम्हाला दिसेलच. हा बघा, इथे तर रात्रभर दिवस कुठ कंटिन्यू इथे लोक चहा प्यायला असतात आणि स्पेशल आहे इथला चहा. दुर्गाडी किल्ल्याचं काम चालू आहे, बघू शकता. आता इथे पहिल्यांदा मी असं पाहायला घेतलेलं आहे काही दुर्गाडी किल्ल्याचं काम चालू आहे. आणि हा आहे आमच्या इकडचा दुर्गाडी किल्ला कल्याणमधला. तर आता इथे लागलेले आहे थोडंसं सिग्नल, सिग्नल नाही म्हणजे असंच ट्रॅफिक होते थोडीशी जाता येताना. बाजूला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तर असं थोडंसं आहे आमच्या इकडचं. तर असं वाटलं चला तुमच्याकडे तुम्हाला शेअर करू दे. तर हे बघा, ग्रीन लीफ वगैरे सगळे असे हॉटेल वगैरे आहेत जाताना. आणि कसं आहे, कधीतरी बाहेर पडल्यावर असं वाटतं ना सगळं कॅच करू दे. तर आता आलो इथे आम्ही मच्छी घ्यायला. तर ही बघा, इथे कोळंबी कापायला घेतलेली आहे ना या कोळीनबाईंनी, तर ही घेतलेली आहे आम्ही कोळंबी आणि जिताड्याची बोटी. तर थोडेसे ते आमच्याशी बोलत पण होते आणि आम्ही पण त्याची जरासं गॉसिप करत होतो. तर आता मच्छी घेतलेली आहे आणि निघालो आता घरी. तर इथे मी वाटण तयार केलेलं आहे मच्छीसाठी, खोबऱ्याचं वाटण.
खोबरा, मिरची, कोथिंबीर, अद्रक हे सगळं लसूण वगैरे. आता याच्यामध्ये मी जिरा ॲड केला आणि परत आता मी ग्राइंड करून घेते, म्हणजे वाटण लावून घेते परत एकदा. तर अशा प्रकारे फाईन पेस्ट झालेली आहे, जास्त पातळी नाही, जास्त थिकी नाही, जाडी नाही. तर असं आमच्याकडे मच्छीला वाटण तयार केलं जातं फ्रेंड्स. तर असं वाटलं चला आजही तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये हा वाटण शेअर केलेला आहे आणि आमच्याकडे मच्छी मटणाला खोबऱ्याचं वाटणच लागतो, त्याच्यामुळे आम्हाला त्या मच्छीला टेस्ट येतच नाही. त्याच्यानंतर मग मी घेतलेली आहे ते मच्छ कोळंबी साफ करायला. तर कोळंबी कशी कट करून आणलेली होती, पण तिचे खालचे पाय होते ना ते तोडले नव्हते, तर तर ते आता मी घेतलेले आहे कैचीने कट करायला. तर बघू शकता कोळंबी अशी मस्त मोठी आहे आणि ती जे मी शेल्स आहेत ना, जे वरचा कवच तो काढणार नाही, मी अख्खी अशी कोळंबीची ग्रेव्ही बनवणार आहे. जर ते काढले ना मग ते वरचा जो कवच आहे ना, जे शेल्स, त्याच्याने तर आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही कधी नसेल केली ट्राय तर करून बघा. आणि जेवताना कसं आहे, ते शेल्स काढून आपण आतला जो गोळा असतो तोच खायचा असतो. फक्त एवढंच का ते कवच नुसतं आपण बनवलं अशी मोठी कोळंबी का आपली कोळंबी म्हणजे आपली ग्रेव्ही खूप सुंदर होते, खूप अशी म्हणजे टेस्टी लागते. तर आता मी मस्त कोळंबी साफ करता करता तुमच्याबरोबर थोडंसं बोलते आणि कोळंबी पण भरपूर आहे. तर ही बघा अशा प्रकारे मस्त साफ करायची कैचीने. तर कैची नसेल तर आपण हाताने कर करू शकतो, पण कैचीने कसं आहे पटापट आपल्याला क्लीन करता येते. त्याच्यानंतर मग मी घेतलेले इथे कोळंबी बनवायला. तर आता मस्त गॅस ऑन केली आहे, पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात आता ॲड करते मी तेल.
मग
तर हे बघा अशा पद्धतीने तर दोन ते तीन चम्मच मी तेल ॲड करून घेते. त्याच्यानंतर मग मी इथे ॲड करणार आहे लगेच कांदा कट केलेला आणि टोमॅटो कट केलेला.
हो हो बोललो ना तुला मी. तुमचा आता बनवलं.
जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका करू, फक्त टोमॅटोच ॲड करा.
हो हो.
तर मला आवडतो कांदा ॲड केलेला, तर मी कांदा ॲड केलेला आहे.
नाही, तुमचंच केलं तुला फोन. हो हो.
तर आमच्याकडे करतात कोळंबीला, चिंबोरीला आणि कोणत्या तरी बोटीला, असं भरपूर अशा वस्तू आहेत त्याला आम्ही करतो.
हम्म.
आणि मस्त इथे कोथिंबीर घातली, थोडासा क्रश केलेला लसूण ॲड केलेला आहे मी, तो आता चांगला परतून घेते. आणि इथे थोडेसे खडे मसाले ॲड केले, काळा मिरी, लवंग आणि स्टार फूल, हे असं थोडंसं मिक्स केलेलं आहे मी, म्हणजे आपलं गरम मसाला, खडा मसाला तो ॲड केलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि आपला कांदा टोमॅटो छान असा परतून घेते. पहिला कांदा टोमॅटो छान परतून होत आहे, बघू शकता. परतून झाल्यानंतर मग मी इथे लगेच हळद घातलेली आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्या इथे घरगुती मसाला ॲड करते मी. तर हळद अशी मी एक ते दीड चम्मच ॲड केली आणि घरगुती मसाला पण मी एक ते दीड चम्मच ॲड करून घेते आणि छान असं त्याला परतून घेणार आहे तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम बारीक करून घेणार आहे फ्रेंड्स. त्याच्यानंतर जो वाटण वाटलेला आहे खोबऱ्याचं वाटण तो ॲड केला, बघू शकता. तर छान मी तेलामध्ये मिक्स करून घेते त्या मसाल्यामध्ये आणि फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. थोडासा मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण त्याच्यामुळे कसं आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे त्याकरिता, आणि मी गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवलेली आहे. तर छान असा मिक्स करून घेतले. कलर बघा कसा मस्त असा आलेला आहे कोळंबीचा. थोडा वेळ ठेवते मी झाकण आणि गॅसची फ्लेम करून ठेवते मी बारीक.
तोपर्यंत इथे बघू शकता मी मच्छी चांगली धुवून घेतलेली आहे. ही बघा कोळंबी चांगली स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. हा आहे जिताडा माशाची बोटी आहे, तर ती पण बनवायची आहे आता आपल्याला. तर ते हे सगळं मी स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला मसाला छान असा गरम झालेला आहे, म्हणजे परतलेला आहे. बघा बघू शकता मस्त आपला मसाला शिजलेला आहे. तर आता छान त्याला मी असं थोडंसं टर्न करून घेते, म्हणजे मिक्स करून घेते आणि आपला मसाला थोडासा पण खाली लागला नाही. याच्यावर आता लगेच मी कोळंबी ॲड करून घेते. फक्त याच्यामध्ये कोळंबीच बनवायची आहे आणि छान अशी कोळंबी बघा मस्त अशी फ्रेश कोळंबी आहे. अशी फ्रेश कोळंबी असली ना का ती आपल्याला खूप म्हणजे टेस्टी लागते खाण्यासाठी. आणि अशा प्रकारे आता मिक्स करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अजून ॲड करून घेते, कारण एकदम सगळं मिक्स करता येत नाही आणि ह्या कोणतीही मच्छी हलक्या हातानेच ॲड करायला लागते, मिक्स करायला लागते. तर अशी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स करून झाल्यानंतर मग मी झाकण ठेवून दिलं आणि थोडा वेळ मी चांगली वाफ काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये आपल्याला कितपत पाणी पाहिजे मला तेवढं मी पाणी ॲड करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पा थोडंसं आपलं वाटण उरलेलं असतो ना त्याच्यामध्येच मी पाणी ॲड केलेलं आहे टाकून आणि तोच पाणी ते कोळंबीमध्ये ॲड करून घेते. आणि आता थोडा बघा बघू शकता इथे मी हलक्या हाताने अशी कोळंबी हलवून घेते आणि छान आता उकळी येऊन देते भाजीला. चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे आणि आता छान अशी कोळंबीला तर ग्रेव्ही तर दिसते, कारण कोळंबी आपली मोठी आहे तर याला मी एवढी गे ग्रेव्ही नाही ठेवणार, थोडी ग्रेव्ही कमी करून घेणार आहे. पण आपली कोळंबी पण चांगली शिजली पाहिजे ना, त्याप्रमाणे मी इथे आता थोडंसं झाकण ठेवते बारीक फ्लेम करून आणि इकडे बनवते जिताड्या माशाची बोटी. तर इथे पातेल्यामध्ये तेल तेल ॲड करून मी इथे लगेच लसूण क्रश केलेलं घातलेलं आहे, कोथिंबीर टोमॅटो ॲड केलेला आहे. हाही चांगला परतून घेते तेलावर. थोडं मी गॅसची फ्लेम फास्ट ठेवलेली आहे. चांगला मिक्स करून झाल्यानंतर हे बघू शकता इकडे इथे मी हळद ॲड केली, आपला घरगुती मसाला ॲड केलेला आहे. आता तोही चांगला परतून घेते तेलावर आणि वाटण ॲड करून घेते. जो वाटण मी अगोदर तो घातला होता कोळंबीला तोच मी घालणार आहे, पण तरीही आपल्या भाजीची टेस्ट ना वेगळीच होते. कोणत्याही भाजीला हा वाटण ॲड केला ना, जशी भाजी असेल तसा भाजीचा आपल्याला टेस्ट चांगली वेगळीच लागते. तर चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आता हा मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. याच्यामध्ये आता मी ही जिताडा माशाची बोटी ॲड करते आणि चांगली मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर पाणी कसं आहे कितपत पाहिजे तेवढं मी ॲड करणार आहे, जास्तही पातळ नाही करायचं, असं नॉर्मल पाणी ठेवायचं म्हणजे जेणेकरून आपल्याला भाताबरोबर खाता आलं पाहिजे. तर आता मी ते मस्त अशी चिंच घातलेली आहे, थोडीशी आंबट ग्रेव्ही असली ना का मस्त लागते. आता भाजीला छान अशी उकळून घेते.
आणि थोडा वेळ ठेवते. याच्यावर पण झाकण असं अर्धं झाकण ठेवला ना का वाफ छान अशी मुरते आतमध्ये आणि भाजी आपली मस्त टेस्टी होते. तर गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे आणि किचन बघा मस्त असा मेसी झालेला आहे, कारण स्वयंपाक करताना असंच होतो. तर आता मस्त भाजीला उकळी फुटलेली आहे, बघू शकता. आता भाजी छान अशी उकळून घेते मी आणि मस्त असा कलर आलेला आहे भाजीला छान असं. कसं वाटलं तुम्हाला आमची मुंबईकरांची घरगुती पद्धतीचा? एकदम नॉर्मल आहे, इझी आहे, पण खाण्यासाठी टेस्टी लागतो. ह्या गोष्टी खाण्यासाठी लोकं बाहेर जातात, हॉटेलवर जातात बाहेरची लोकं. तर हे मी तुमच्याबरोबर शेअर करते, तुम्ही ट्राय करा. आणि कोळंबी बघा आपली भरपूर अशी थिक झालेली आहे ग्रेव्ही. तर केवढी मी ग्रेव्ही ठेवलेली, कारण कोळंबी शिजायला थोडा पाणी जरा पाणी थोडं जास्त ठेवावं लागतो. आता मी गॅस करते बंद आणि वरून मस्त कोथिंबीर पेरून घेते. तर आपली कोळंबी ग्रेव्ही झालेली आहे मस्त अशी तयार. आणि चिंबोरीची ग्रेव्ही पण फ्रेंड्स अशीच लागते, हां अशीच दिसते. तर अशा प्रकारे मस्त आपलं झालेलं आहे कोळंबी ग्रेव्ही तयार. आणि इकडे जिताडा माशाची बोटी पण मस्त झालेली आहे तयार, बघू शकता. तर असा स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. अजून बनवायचा आहे मला भात, म्हणजे भात अजून मी घातला नव्हता. तर आता मी भात बनवून घेते. तर भात चांगला म्हणजे तांदूळ वगैरे शिजवून धुवून ठेवलेले आहे, शिजवून नाही ठेवले, धुवून ठेवलेले आहेत. तर आता इथे मी सगळं किचन आता आवरून घेते. तर अशा प्रकारे माझा हा पूर्ण म्हणजे दिवस सकाळचा सकाळची रिटर्न तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे.
स्वयंपाक झाला तयार, मस्त भात झाला बघा, बघू शकता.
मस्त आपला भात पण झालेला आहे आणि इकडे दोन्ही प्रकारची मच्छीसुद्धा झालेली आहे बघा, जिताडा माशाची बोटी आणि कोळंबी सुक्खा झालेला आहे.
इकडे ग्रेव्ही झाली मस्त बोटीची, जिताडा बोटी, आणि इकडे कोळंबी. मस्त झालं, मस्त आपलं जेवण तयार.
तर मस्त असं जेवण झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. तर त्याच्यानंतर मी थोडंसं इथे किचन क्लीन करून घेतलेलं आहे, कारण कसं आहे नॉनव्हेज केल्यावर सगळ्या मुंग्या वगैरे होतात ओट्यावर, मग ते चांगलं नाही वाटत. मग मी डायरेक्ट स्वच्छ म्हणजे धुवूनच घेतलेला आहे ओटा, तो आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर असा हा माझा सकाळपासून ते दुपारपर्यंत रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. दुपारचं जेवण बघा मस्त असं ताट तयार केलेलं आहे. या फ्रेंड्स सगळ्यांनी जेवण करायला.
चला जेवण करूया.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल.